Pune शहर व हडपसर vidhansabha मतदारसंघात युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी गणपती मंडळांना भेट देऊन आरती केली. हडपसरमधील पंडित जवाहरलाल मंडळास त्यांनी भेट दिली. यावेळी माजी आमदार महादेव बाबर उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे आज आलेलो आहे दर्शनाला. मागत काहीच नाही. मी जेव्हा मंदिरात जातो तेव्हा असं दर्शनाला येतो. आपल्याला जे पाहिजे असतं ते देवाला माहिती असतं. मी मनापासून नमस्कार करतो, बस तेवढंच.
आणि ते जे वरळीमध्ये सुद्धा आज rajthackery आहेत, ते मेळावा घेणार आहेत. वरळीमध्ये मनसे विरुद्ध Shivsena असं.
चांगलं आहे, सगळीकडे उद्या. मला काय आहे की निवडणूक आल्यानंतर सगळ्यांनी निवडणूक लढायलाच पाहिजे आणि मी हेच सांगितलं, ही निवडणूक आहे, निवडणुकीसारखं लढलं पाहिजे, युद्धासारखं नाही.
rahulgandhi यांच्या विरोधात संजय गायकवाड यांनी एक आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. त्यांची जीप छाटून दिले तर
त्यांनी अनेक अशी विधानं केलेली आहेत, पण ह्या राज्यामध्ये गृहमंत्री नेमलेलेच नाहीत असं वाटायला लागलेलं आहे. आपण पाहतोय बदलापूरमध्ये ज्या महिला पत्रकारांनी प्रश्न विचारला वामन म्हात्रेला आणि वामन म्हात्रेने त्यांना विचारलं तुझ्यावर रेप झालाय का, त्यांच्यावर अजून वामन म्हात्रेंना अटक झाली नाही, पण त्या पत्रकारावर FIR झालेली आहे. अनेक अशी घटना झालेल्या आहेत, पण गृहमंत्री नाहीच आहेत Maharashtra ला.
गृहमंत्री आज Pune मध्ये आहेत आणि गेल्या 3 दिवसामध्ये
पण गृहमंत्री खरोखर आहेत का? त्यांच्याकडे खातं आहे का?
Pune मध्ये 3 दिवसात 3 फायरिंगच्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय.
नाही, हेच मी सांगतोय, कायदा सुव्यवस्था Maharashtra त आपण पाहिलं असेल, जणू काय गृहमंत्री नाहीच आहे Maharashtra ला, असं सरकार चाललेलं आहे.
एकूण इलेक्टिव्ह मेरिटवरती एक गोष्ट जी आहे ती समोर येते. आता सगळ्यांच्याच लायझनिंग सुरू झालेले आहेत. सीट शेअरिंगचे फॉर्म्युलेशन जे आहेत ते सुरू झाले. महाविकास आघाडीमध्ये सीट शेअरिंग बद्दल
मला वाटतं महाविकास आघाडीचं सीट शेअरिंग आपल्याला माहिती आहे, वरिष्ठ नेते करत आहेत आणि लवकरच आपल्या समोर ते येतील. मला वाटतं आपल्याला सर्वांना माहिती आहे, उद्धव साहेबांनी 2-2.5 वर्षात जे केलेलं काम आहे ते लोकांसमोर आहे. बाकी Maharashtra ची जनता ठरवेल. आम्ही ही निवडणूक स्वतःसाठी लढत नाही ना कुठच्या पदासाठी लढत आहोत, ही निवडणूक Maharashtra च्या स्वाभिमानासाठी लढत आहोत.
कामधेनू मित्र मंडळाची आरती Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजय मोरे यांच्या हस्ते झाली. यावेळी उपशहर प्रमुख समीर तुपे, हडपसर विभाग प्रमुख राजेंद्र बाबर, दादा पायगुडे, उद्योजक सुनील दाभाडे उपस्थित होते. मंडळाच्या वतीने अध्यक्ष शिवकुमार कद्रे, अमर चौधरी, गणेश झेंडे, अभिजित ससाणे यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आदित्य ठाकरे यांचा हडपसर दौरा म्हणजे आगामी vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडी जागा वाटपात शिवसेनेला मिळावा अशी संधी निर्माण झाल्याचे, तसेच पुढील वर्षी आदित्य साहेब मंत्री बनून व समीर तुपे नगरसेवक बनवून आरतीचा मान घेतील असा विश्वास शहर प्रमुख संजय मोरे यांनी व्यक्त केला.
आदित्य साहेब ठाकरे mumbai चा दौरा आटोपून Pune कडे आले. Pune मध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंडळ, अखिल मंडई मंडळ आणि भाऊ रंगारी मंडळ अशा तीन मंडळांना भेटी देऊन कोथरूडकडे त्यांचं प्रयाण झालं. त्या ठिकाणी आमचे महापालिकेतले गटनेते पृथ्वीराजदादा सुतार यांचं मंडळ असेल, माजी आमदार चंद्रकांतजी मोकाटे यांचं मंडळ असेल, त्यानंतर डायरेक्ट आपल्या या हडपसर विधानसभाचे मतदारसंघाचे माजी आमदार महादेव अण्णा बाबर यांचं मंडळ या ठिकाणी चौकात केलं. त्यानंतर या ठिकाणी कामधेनू मंडळात येणार होते, पण काही कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव साहेब त्या ठिकाणी गेले. खरं तर या ठिकाणी जाऊन साहेब हायवेनीकडे जाणार होते, पण कामधेनू मित्र मंडळाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, येथील रहिवासी आणि व्यापारी मंडळांचं या ठिकाणी मी साहेबांच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. परंतु पुढच्या वर्षी नक्की साहेबांना या ठिकाणी मंत्री म्हणून पहिलं पुण्यातलं मंडळ हे कामधेनू मंडळ असेल अशी या ठिकाणी ग्वाही दिली, दिलगिरी व्यक्त केली. परंतु गणेशोत्सवाच्या शुभेच्छा माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या वतीनं मी या ठिकाणी दिल्या, सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. उद्या विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडू, उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण गणपती बाप्पांना निरोप देऊ. गणपतीच्या मिरवणुकीला सर्व स्थानिक लोक सहभागी होतील, शिवसेनेचे पदाधिकारी सहभागी होतील. परंतु फक्त साहेबच मंत्री म्हणून नाही, तर या भागातले समीर अण्णा तुपे जे नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून येतील, त्यानंतरचा पहिला गणपती असेल. या दोघा माननीयांच्या उपस्थितीमध्ये या गणपती बाप्पाची, कामधेनू मित्र मंडळाच्या गणपती बाप्पाची आरती होईल अशी ग्वाही देतो. Maharashtra मध्ये शांतता नांदू द्या, त्या अत्याचाराला आपल्या महिला वर्ग बळी पडतोय, त्या ठिकाणी या गुन्हेगारांना कडक शासन व्हावं, या सरकारनं शासन करावं आणि गणपती बाप्पा आपण सगळ्यांना सुबुद्धी द्या. या Maharashtra राज्यामध्ये हे राज्य सुजलाम सुफलाम व्हावं आणि शांततामय वातावरणामध्ये सर्व लोकांच्या आनंदामध्ये चांगली भर पडावी. गणेश उत्सव आणि इथून पुढचे सगळी दिवाळी सण असेल, नवरात्र उत्सव असेल, शांततेच्या वातावरणामध्ये पार पाडावं अशा सर्वांच्या शुभेच्छा दिल्या सर्वांना. साहेब ठाकरे हडपसर मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले, त्यामुळं आमच्या आशा पल्लवित झाल्या की हा vidhansabha मतदारसंघ शिवसेनेला सुटेल अशी आमची अपेक्षा आहे, आशा आहे. आणि म्हणूनच आदित्य साहेब या ठिकाणी आले. या ठिकाणी म्हणून गणरायाच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन पुन्हा एकदा प्रार्थना करू की साहेब आम्हाला हा vidhansabha मतदारसंघ शिवसेनेसाठी द्यावा.
राज्यात महाविकास आघाडी सरकार यावे, हडपसर मतदारसंघात महाविकास आघाडीचा आमदार यावा असे साकडे गणपती बाप्पाला घालत असल्याचे उपशहर प्रमुख समीर तुपे यांनी सांगितले. किशोर सुतार यांनी सूत्रसंचालन केले.
तर प्रयत्न खूप होता, शेवटच्या क्षणापर्यंत अगदी गाडी सिग्नलला पण अडवली होती की आदित्य साहेबांना ही कसल्याही परिस्थितीत या कामधेनू मित्र मंडळाच्या आरतीसाठी किंवा सदिच्छा भेटीसाठी तरी किमान आपण यावं. परंतु बराचसा आग्रह झाला. पंडित नेहरू मित्र मंडळामध्ये सुद्धा फार कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात सेल्फीसाठी खूप गर्दी केली आणि त्याच्यामुळे त्यांनी सुषमाताईंच्या कार्यक्रमालाही लेट झालं म्हणून ते त्या ठिकाणी निघून गेले. आणि प्रमुख संजय मोरे साहेबांना शहराचे प्रमुख म्हणून की आपण या मंडळाला भेट द्यावी, इथं आरती करावी म्हणून त्यांनी सांगितलं आणि मग आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो. मंडळाची आरती चांगल्या प्रकारे केली. उत्साहाच्या भारामध्ये आम्ही खरं आमचा फार उत्साह होता की आम्ही कसल्याही परिस्थितीत साहेबांना इथं घेऊनच यायचं. काही कारणास्तव ते झालं नाही, पण आजही इथं आत्ता शुभेच्छा देत असताना सांगितलं की पहिली हडपसरची आरती पुढच्या वर्षीची कामधेनूची होईल.
खरं तर आता आमची इच्छा प्रामाणिक आहे की हा मतदारसंघ Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळावा आणि ही येणारी निवडणूक ही विकासावरती आणि काम करणाऱ्या माणसाचा या भागामध्ये लोकप्रतिनिधीमधून निवडून यावा अशी आमचा या सगळ्या भागचा एक उद्दिष्ट किंवा एक शिवसैनिकांची एक भावना आहे. पण ती शेवटी तीनही पक्षाचं या ठिकाणी महाविकास आघाडी आहे, त्याच्यामध्ये वरिष्ठ काय निर्णय घेतील तो घेतील, पण आम्ही तरी या मतदारसंघासाठी खूप आग्रही आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.